nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
जिल्ह्यात अडतीस अंश सेल्सिअसवर पारा गेला आहे. मार्च महिन्यात तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने आरोग्य विभाग सतर्क झाला असून जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये उष्माघात कक्ष स्थापन करण्यात आले आहे. जिल्ह्यात उन्हाच्या झळा वाढल्या असून कमाल तापमान वाढले आहे. त्यामुळे आरोग्य विभाग सतर्क झाला असून तेथे पुरेसा औषध साठाही ठेवण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार आरोग्य विभागाने उष्माघात कक्ष सज्ज केला आहे. गरज नसेल तर उन्हात बाहेर फिरू नये. बाहेर जाताना गॉगल, टोपी, रुमाल, छत्री अथवा सनकोट सोबत हवा. जर बाहेर जावे लागले तर उन्हापासून संरक्षण होईल याची काळजी घ्यावी, असे आवाहन आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.
मध्ये आपली काय उपाययोजना या श्रेणी करण्यात आहे?
बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालय येथे आणि अधीनस्थ संस्था जसे की ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आणि इतर संस्थांमध्ये दरवर्षीप्रमाणे आपण उष्माघाताचा एक कक्ष स्थापन करत असतो. त्यामध्ये आवश्यक त्या ठिकाणी ए सी असेल, कूलर्स असतील आणि एक डेडिकेटेड दोन बेड तसेच उपलब्ध यंत्रणा आणि मॅनपॉवरसुद्धा तयारी केलेली असते. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील कुठलाही उष्माघाताने पीडित रुग्ण असेल तर त्याला त्वरित ॲडमिट करून त्यावर समोरील उपचार केल्या जातात आणि आपण अशा हीट वेव्ससाठी सुसज्ज आहो, यंत्रणा तयारीत आहे.
जिल्ह्यात किती क- उष्माघाताचे कक्ष उभारण्यात आलेले आहेत?
आपल्या पर प्रत्येक आरोग्य संस्थेमध्ये उष्माघाताचे कक्ष ओपन करणे अपेक्षित आहे, त्याप्रमाणे ते नक्कीच पूर्ण झालेले आहेत.
उष्माघाताचे काही रुग्ण आढळले का आतापर्यंत?
अजून तर नोटेड नाही आहेत.
तर ज- उष्माघातासंदर्भात नागरिकांना काय आपण काळजी घेण्याचे आवाहन कराल?
शक्यतो जेव्हा उन्हाळ्याचे दिवस असतात त्यावेळेस उन्हाळ्यामध्ये विनाकारण बाहेर पडू नये आणि अशा अतिमहत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडत असताना आपल्या रुमाल असेल किंवा आपल्याला सावली मिळेल यासाठी छत्री वगैरेचा वापर करावा आणि दुसरं पाणी पुष्कळ प्रमाणात पिलं गेलं पाहिजे. थोडं अंतरानंतर एखाद्या झाडाखाली बसणे, विसावा घेणे अशा पद्धतीनं जर हे केलं तर नक्कीच उष्माघाताला आपण बळी पडणार नाही आणि स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.